मित्रांनो, हे केस कंपनीचं मशीन आहे ऊस तोडायचं, शुगर can harvester. तर हे काम कसं करतं तुम्हाला मी थोडक्यात सांगणार आहे. हे दोन्ही क्रॉप क्रॉप डिवायडर येतं. हे सेंटरमध्ये सरी असती तर ती सरी घेऊन चालतं, ऊस पडून देत नाही. आणि हे जे लोलर येतं ते बिंकत असे आतमध्ये, खालचं बी बिंकतं आणि वरचं बिंकतं, खाली एक लोलर आहे, ते ऊस आतमध्ये वाढतं. आतमध्ये वाढल्याच नंतर हे जे खाली पुढे ना, हे जे खाली भिंगऱ्या येतं याला कटर म्हणते, ते काय करतं, ऊस का कट करतं आणि मागं ओढितं. मागं आहे तुम्हाला दाखवतो अजून. इथं आतमध्ये चॉपर असते तर ते काय करते, तर चॉपर दाखवा. आता ते माहिती ऊस लागलेला आहे त्याला चॉपर कट करतं, वर दाखवतो, वर येते चॉपर आहे तिथं, तिथं हे पहा, तिथं वर चॉपर येतं, ते ऊस कट करते. तर एक अर्धा अर्धा फूट अं, पाऊण पाऊण फूट कट करतं. आणि ही जे आहे का ही मागं ही जे आहे का बाऊल आहे, हे बाऊलमध्ये ऊस पडतो परत. आणि हे जे वर फॅन आहे, पाचट सहित ऊस असतो पहिला, हे जे फॅन आहे इतका प्रेशर असतो हवेचा, तर हे जो पाचट असतं सगळं उडून घेतं आणि वर म, हवेच्या तिने फे फेकून देतं. आणि जर नंतरचा जो माल असतो का तो बाऊलमधला, मग हे बाऊलमधून हे शिडीमध्ये पडतो आणि ते मग इन्फिटरमध्ये टाकायचा आणि मग ट्रॅक्टरमध्ये भरून द्यायचा. अशा प्रकारे ऊसतोडणी यंत्र काम करतं. तर हे पहा इन्फिटर भरलेलं आहे. जेवणाच्या सुट्टीमुळे म्हणलं मध्ये काय करावं, तो व्हिडिओ काढायला आहे. चला धन्यवाद. हे आमचे ऑपरेटर आहेत आणि मी आपला ट्रॅक्टरवाला पण माहिती सांगतो.